कर्नाटकवरून येणाऱ्या मजुरांमुळे स्थानिक मजुरांच्यावर उपासमारीची वेळ यमायम जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे आक्रमक स्थानिक मजुरांना न्याय देण्यासाठी कामगार मंत्र्यांना तात्काळ कायदा करण्याची मागणी कर्नाटक येथून मिरजेत मजुरीसाठी येणाऱ्या बांधकाम कामगारांची संख्या वाढली असून स्थानिक मजुरांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे काझमीरच विधानसभा क्षेत्रातील बांधकाम कामगारांनी यमआयम जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची भेट घेऊन त्यांच्या समस्या मांडल्या राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी स्थानिक मजुरांच्यावर होणारा अन्याय रोखण्यासाठी तात्काळ कायदा अंमलात आणावा अशी मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली आहे कर्नाटक राज्यातील बांधकाम कामगार कमी मोबदला घेत असल्याने स्थानिक बांधकाम कामगारांना रोजगार उपलब्ध होत नाही कर्नाटक राज्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक येऊन काम करत असताना चोऱ्यांसोबत आणखी गंभीर स्वरूपाचे गुन्हे घडत असून स्थानिक कामगारांना वेटीस धरण्याचा प्रकार घडत असल्याचा आरोप डॉ महेशकुमार कांबळे यांनी केलाय तसेच पोलिसांनी अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कामगारांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे स्थानिक कामगारांना न्याय देण्यासाठी पालकमंत्र्यांनी त्वरित कायदा अंमलात आणावा या मागणीसाठी कामगार आयुक्त कार्यालय इथं निवेदन देणार असल्याची माहिती डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिली आहे आम्ही सर्व कामगार मिरज भागातील असून पुजार चौक काम करतो तर गेले अनेक दिवसापासून जे बाहेरगावातून का कामगार येतात जसं की कर्नाटकातून ते येतात कमी पैशामध्ये कामाला जातात कमी पैसे घेऊनसुद्धा ते पाहिजे थोडं काम करत नाही संध्याकाळी पुन्हा घरी जाण्याच्या जा गडबडीनं अर्धवट काम सोडून जातात आणि गेले कित्येक दिवस आपल्या भागातली कामगार जी काम भेटत नाही ती महागारी परत चाललेली आहे त एक महिन्यातून साधारण चार ते पाच दिवस काम लागते त्यामुळं कसं व्हायला लागले हालाकेची परिस्थिती निर्माण झाली आणि सगळ्यांचं वांद झालेलं आहे घर चालवण्यासाठी त्यात घर भाडं परत बचत गटाचे हप्तं याकरता भरपूर म्हणजे त्रास व्हायला लागलेला आहे तर जे लोकं येतात बाहेर गावातून त्यांना कुठतर थांबवलं पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण मिळून साहेबांपैकी आलेलो आहोत त्यांच्यामुळं आमच्यावरती उपासमाराची वेळ यायला लागलेली आहे आता परिस्थिती अशी झाली आहे की बाहेरून येऊन चोऱ्या माऱ्या करतात कामावरती ते निघून जातात आणि तिकडची लोकं येऊन आमांना विचारतात की कामावर कोण असतं हो, कुठून आणता काय होता त्यांचं काहीसुद्धा समजत नाही कारण ते इतर रहिवाशी नाहीच आहेत मुळामध्ये तर ते बाहेरचे आहेत तर त्यांना थांबवलं पाहिजे कुठंतरी आज मिरज शहरातील पुजारी चौक येथे कट्ट्यावर जे कामगार गवंड्याच्या हाताखाली काम करतात मजूर म्हणून गवंडी काम करतात असे जे स्थानिक मजुरीचे काम करणारे कामगार आहेत ते आज त्यांचा प्रश्न घेऊन माझ्याकडे आले होते मी त्यांची सर्व वस्तुस्थिती ऐकून घेतली त्यानंतर मला असं दिसून आलं की कर्नाटकातून मिरज जंक्शन असल्यामुळं रेल्वेने कर्नाटकातली रायबाग चिक्कोडी इकडचे जे मजूर आहेत कामगार आहेत ते या, का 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 ते, ते, स्थानिक स्थानिक ते या मिरजेमध्ये येतात आणि या पुजारी चौक असेल किंवा दत्त चौक असेल या ठिकाणी कट्ट्यावर का आपले कंत्राटदार असतील किंवा मेस्त्री गौंडी असतील हे त्या कामगारांना कमी पैशामध्ये घेऊन जातात आणि कर्नाटकच्या लोकांना कमी पैशामध्ये काम करण्याची सवय पडल्यामुळं जे स्थानिक मजूर आहेत स्थानिक कामगार आहेत मिरजेतले मिरज विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातले असतील किंवा आजूबाजूचे असतील ह्या कामगारांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आज त्यांची घरं चालना झालेली आहेत त्यांचे बँकेचे हप्ते असतील मुलांचं शिक्षण असेल हे सगळं उघड्यावर पडलेलं आहे आज महत्त्वाचा विषय म्हणजे कर्नाटकातून जे असे कामगार मिरजेमध्ये येतात एकतर जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत तसेच ते मिरजेमध्ये येतात आणि एखाद्या गौंड्याच्या हाताखाली एखाद्या बांधकामाच्या ठिकाणी कामाला जातात त्या ठिकाणी चोरीमारीचे प्रकारसुद्धा घडत आहेत मोबाईल चोरीला जाणं महिलांची छेड काढली जाणं अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडत आहेत आणि कर्नाटकातल्या कामगारांना केलेली चूक अशी असेल गुन्हा असेल तर तिथला मालक येऊन मग त्या पुजारी चौकात थांबलेल्या आपल्या स्थानिक कामगारांना विचारणा करतो तो यो कुठं आहे तो कुठं आहे त्यामुळं माझं या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री सुरेश काडेंना एक आव्हान आहे आपण कामगार मंत्री आहात तुमच्या हातात सर्व कायदा करण्याचे अधिकार आहेत त्यामुळं अशा पद्धतीच्या स्थानिक कामगारांच्यावर जो अन्याय होतो तो कामगार आज अपेक्षेनं माझ्याकडे आलेलं आहे आणि त्या कामगारांना न्याय देण्याचं काम, काम तुम्ही करू शकता राजकारण हा विषय बाजूला राहू दे पण ह्या मिरजेतल्या मिरजोद विधानसभा क्षेत्रातल्या स्थानिक मजुरांना कामगारांना न्याय देणं हे आपलं काम, काम आहे त्यामुळं एकतरी मिरजेतल्या स्थानिक कामगारांची एक आयडेंटी तयार केली जावी ती मग कामगार विभागामार्फत असेल किंवा तुमच्या कुठल्या विभागा कल्याण मंडळाच्या मार्फत असेल त्यांची नोंदणी करून मिरजेमध्ये एक त्यांचा किमान समान वेतन खायद्याखालचा पगार निश्चित केला पाहिजे म्हणजे कर्नाटकातून येणारे कामगार हे कमी पैशामध्ये कोण घेऊन जाणार नाही काहीतरी नियम बसेल तसेच माझं महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पी आय आणि मिरज शहर पोलीस ठाण्याची पी आय यांना एक विनंती आहे की कर्नाटकातून जे कामगार हे दत्त चौक आणि पुजारी चौकात येतात त्यांचं चारित्र्य पडताळणी किंवा त्यांची तपासणी व्हावी हे कामगार गुन्हेगारी पार्श्वभूमी जे आहेत का यांच्याकडे हत्यार असतात का हे महिलांची वरचीवर छेडछेड करतात का अशा पद्धतीची पडताळणी करून त्या कामगारांना तुम्ही वेळ आळा घालणं गरजेचं आहे अन्यथा मला मग इथल्या पुढच्या काळामध्ये पालकमंत्र्याच्या कार्यालयावरच आंदोलनाचा बडगा उभा राहावा लागेल अशा पद्धतीचं मी आवाहन करतो आणि पोलीस खात्यानं सुद्धा गांधी चौक असेल मिरज शहर असेल यांनी सुद्धा या गोष्टीची तात्काळ दखल घ्यावी कामगार आयुक्त मुजावर साहेबांनी सुद्धा दखल घ्यावी अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि सोमवारी मान्य जे काय आपले कामगार आयुक्त आहेत मुजावर साहेब त्यांना मी निवेदन द्यायला सुद्धा ह्या विषयामध्ये जाणार आहे तरी तात्काळ पालकमंत्र्यांनी सुरेश खाडेने आपलं कर्तव्य म्हणून स्वतःच्या पालकमंत्रातली ज पालकमंत्री आणि आपल्या मतदारसंघातली आपली जनता आहे आपण पालक आहोत आणि इथलाच मजूर जर उपाशी मरत असेल तर तुमच्या मंत्रिपदाला अर्थ राहणार नाही त्यामुळे आपण त्यांना न्याय देण्यासाठी योग्य तो कायदा किंवा योग्य ती तरतूद किंवा योग्य ती नियमावली हे अस्तित्वात जाणावी अशा पद्धतीची मी विनंती करतो जय भीम जय भारत